खरं तर त्या माणसाचे, ज्याचे आज म्हणजे त्याचं नावही मला आठवत नाही, त्याचे उपकार आहेत. एका मीटिंगसाठी पनवेलमध्ये जमलो होतो आम्ही. मी गाणी लिहिणार होतो अर्थातच, आणि दादा पंकज सर तिथे आलेले होते आणि तास दोन तास झाले आमच्या गप्पा चालू आहेत. आणि नंतर मी त्या प्रोड्युसरला हळूच विचारलं, म्हणलं हे कोण आहे? ते म्हणले हे संगीतकार आहे. म्हणलं नाव काय? तर म्हणे पंकज पडघन. मी उठून उभा राहिलो, म्हटलं अरे बापरे, पंकज पडघननं तर दुनियादारी गाजवली आहे. टिकटिकनं महाराष्ट्र पेटवला होता एकेकाळी दुनियादारीचा. आणि त्या दिवशी ओळख झाली, त्याचं पर्यावसान या सिनेमाच्या रूपाने झालं. आम्ही याच्या आधीही बरंच काम सोबत केलेलं आहे, ते अजून बाहेर यायचंय. पण या चित्रपटाची गाणी, तीन गाणी मी लिहिली, पटकथा संवाद मी लिहिले आणि दादानी संगीत केलंय. अप्रतिम गाणी झाली आहेत, सिनेमा सुंदर झालाय, मजा येणार आहे. अठरा ऑक्टोबरला महाराष्ट्रात धिंगाणा आहे.
तर तुम्ही काय सांगणार? तुमची टिकटिक तर सगळ्यांना आठवतच आहे, आता ह्याच्यामध्ये नाद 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 आता हे आठवणार आहे.
अं, खरं म्हणजे अं, सिनेमा करणं, सिनेमाचं संगीत करणं नेहमीच चॅलेंजिंग असतं, पण यावेळेस जरा ते कमी चॅलेंजिंग होतं, कारण की युजली काय होतं, अं, सिनेमाचा एक स्क्रीन प्ले असतो, तो तो कोणीतरी लिहितं आणि गाणी कोणीतरी दुसरा व्यक्ती लिहितो, दुसरा रायटर लिहितो. पण या सिनेमामध्ये सरांचा स्क्रीन प्ले आहे, सरांची कथा आहे आणि सरांचीच लिरिक्स आहे. त्याच्यामुळे लिरिक्स काय असावी याच्यावर खूप मेहनत करावी लागली नाही, कारण की सरांकडनं एक लॉक लिरिक्स म्हणता येईल किंवा त्यांचं मत लिरिक्सच्या वाटे त्यांनी मांडलं. आणि सरांचे शब्द हे इतके अप्रतिम असतात, अप्रतिम म्हटल्यापेक्षा मला एक शब्द वापरावा लागेल, त्यांच्या शब्दांना एक नाद असतो जो आधीचे जे रायटर लिहायचे, आता खूप कमी रायटर आहेत, तसे आहेत बरेच, म्हणजे आता मित्र आहेत आपले, पण कमी रायटर आहेत. तर तसा सरांच्या शब्दांना एक नाद असतो जो फक्त संगीतकाराला डिकोड करायचा असतो. तर तो या अं, यांच्यासोबत काम करताना मला जाणवलं ते आणि मला शिकायला मिळालं. तर त्याच्यामुळे चाली ह्या सहज बनल्या आणि ही प्रत्येक चाली पहिल्या पहिल्या झटक्यात लॉक झाली म्हणा किंवा आवडलेली असं असं म्हणू शकतो आपण. आणि अं, स- अं, प्रकाश सर आणि अं, प- विनायक सर आणि प्रकाश सर म्हणजे डिरेक्टर, हे दोघंही एका अं, विचारांनी एका पेजवर होते. त्याच्यामुळे गाण्यांचा प्रवास हा जरा सोपा झाला आणि असं करत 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 आज आमचा दिवस उजाडला आणि तुमच्यापुढे सर्व गाणी आहेत.
सर, ते शेवटचं गाणं तुम्ही चौथं गाणं ते ऐकलं, नाद खुळा नाद खुळे, तर ते तुमच्यामध्ये ती कशी चाल बसवली तुम्ही, ते गाणं ते शब्द कसे तुम्ही आणले?
आ, नाही, आत- अं, गाण्यात खरं म्हणजे ते गाणं विनायक सरांनी नाही लिहिलंय, अं, ते वैभवने लिहिलंय.
काय सांगणार, जे चौथे जे गाणं आम्ही ऐकलं नाद खुळा नाद खुळा, त्या गाण्याबद्दल तुम्ही काय सांगणार? एवढा स्पीड पण आहे त्या गाण्यामध्ये.
अ, धमाल गाणं आहे. सरांनी कंपोज केलं. अ, सगळी स्क्रिप्ट मला सांगितली समजावून, सरांनी सिच्युएशन सांगितली आणि मग शब्द लिहिले आणि सरांनी त्याला इतकी सुंदर चाल लावली. लिहिलं त्यावेळी ते असं इतकं सुंदर होणार आहे असं वाटलं नव्हतं आणि आज बघितलं सगळ्यांनी, खूप आनंद होतोय. आज रिलीज होतंय गाणं आणि सगळं अल्बम लॉन्च होतोय. Thank you.
त्या गाण्यामध्ये तो एक बेस तो तो तयार केलाय, तो कोणावरती केलाय? हिरोवरती केलाय का जे आपले प्रदीप आपला प्रदीप अं, जे आहे त्याच्यावरती केलाय?
तो सिनेमाचं सिच्युएशनला धरून ते आहे, सिच्युएशनलाही जातं आणि प्लस नाद हे जे त्याचं टायटल आहे त्याचं हे सर सांगतील.
मी मी थोडा सविस्तर सांगतो. बेसिकली काय आहे, नाद हे दोन प्रकारे याचा अर्थ येतो. एक तर म्हणतो नादाला लागला म्हणजे वाया गेला, आणि या सिनेमामध्ये त्याला यांनी पॉझिटिव्हली घेतलंय की नाद हा कायम वाई वाईटच गोष्टीचा लागत नाही, चांगल्या गोष्टीचा सुद्धा नाद लागू शकतो.
येस.
आमचा हिरो मुलीच्या प्रेमात इतका बुडालाय की त्याला तिचा नाद लागलाय, पण तो त्याच्या त्याच्या अँगलनी चांगला लागलाय.
हा.
तर आम्हाला गाणं जे करायचं होतं हे असं करायचं होतं की तो इतकाच बुडालाय तिच्या प्रेमात, वरून सिनेमाचं टायटल पण ते आहे, म्हणजे त्याला एक कमर्शियल किंवा एक व्यावहारिक व्हॅल्यू पण असायला पाहिजे. तर नाद हे हुकलाईन तर आमचं फिक्स होतं की याला घेऊनच करायचं. पण मग आता नाद हा कशा कशाचा लागू शकतो आणि तो कशा कशाचा किती लागावा याच्याशी संदर्भात एक खूप फन किंवा गमतीशीर शब्दात मांडलेलं गाणं म्हणजे टायटल सॉन्ग आहे आणि त्याचं तेवढाच रिदमिक बाजाने ते आम्ही शब्दात गाण्याच्या द्वारे लोकांपुढे मांडलं.
तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार तुमच्या तुमच्या भाषेमध्ये? थोडा गाण्याचे काय कडवा व्हिडिओ होईल का?
गाण्याचं कडवं गाण्यासाठी याच गा गाण्याचा एक गायक आमच्या सोबत आहे, मी त्याला बोलावू इच्छितो. त्याचं एक वेगळं व्हर्जन जे सिनेमामध्ये आहे ते रवींद्र गायला, रवींद्र खोमणे हा खूप सुंदर गातो, आपण त्याच्याकडनं ऐकूया.
येस,
गाणं गाण्याचं ओके. आली रंगीली रात, हाय दोस्तांची साथ, करा एन्जॉय फुल, होऊन जा रे टुल. आली रंगीली रात, हाय दोस्तांची साथ, करा एन्जॉय फुल, होऊन जा रे टुल. भारी जल्लोष आज सारी रात करा रे. नाद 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 खरा नाद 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 खुळा नाद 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 खुळा डान्स करा रे. नाद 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 खुळा नाद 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 खुळा नाद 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 खुळा डान्स करा रे. Thank you.
नक्कीच हा नाद आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला लागणारच आहे किंवा जगालाच लागणार आहे या गाण्याचा.
अरे thank you, thank you.